हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Enshrined. Enshrinedचा मराठीत अर्थ निहित, पवित्र ठिकाणी ठेवणे किंवा जतन करून ठेवणे होत आहे. Enshrinedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, These important rights are enshrined in the Constitution. दुसरा वाक्य आहे, The Constitution enshrines the basic rights of all citizens. तिसरा वाक्य आहे, Memories of happier days were enshrined in my heart. तिसरा वाक्य आहे, The right of free speech is enshrined in the Constitution. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.